नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. नेहाचे सासरे अशोकजी आणि सासू सारिका यांच्या लग्नाच्या पन्नासव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले होते. सासूबाई व सासरेबुवांचे सर्व मित्रमंडळी व त्यांचे बहीण भाऊ देखील कार्यक्रमात उपस्थित होते. जेवणाची व संपूर्ण सजावटीची जबाबदारी नेहाने स्वीकारली होती. स्वयंपाक खूपच चविष्ट झाला असल्याने आलेल्या पाहुण्याकडून नेहाचे कौतुक होत होते. व्यासपीठावर विराजमान झालेल्या नेहाच्या सासुसासऱ्यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यांनी पन्नास वर्षे सुखसमृद्धी व आनंदात घालवले होते. मित्रपरिवारामध्ये ते यशस्वी जोडपे म्हणून ओळखले जायचे. त्यांना मुलामुलींनी व भावाबहिणींनी भेटवस्तू दिल्या. त्यात सर्वात आकर्षक भेटवस्तू नेहाच्या पतीने आणली होती, म्हणजेच त्यांच्या मुलाने. ती होती काचेचा ताजमहल. नेहाच्या सासूसासऱ्यांनी ती भेटवस्तू स्वीकारून आपल्या मुलांना व सुनेला आशीर्वाद दिला. नंतर नेहाला तो ताजमहल लहान मुलाच्या हाती लागणार नाही अशा जागी ठेवायला सांगितले.
नेहा ताजमहल घेऊन ठेवायला गेली आणि तिचा पाय साडीच्या पदरात अडकून ती ताजमहालासह खाली पडली. जोरदार आवाज झाला आणि ताजमहालाचे तुकडे तुकडे झाले. तो प्रसंग पाहून नेहाला पाहुणे मंडळी तिच्या गैरजिम्मेदाराविषयी बोलायला लागली. नेहाचा पती देखील तिच्याकडे रागाने पाहू लागला. इथे नेहाला मात्र रडू आवरेना. नेहाला पाहून तिची सासू मात्र तिच्याकडे धावतच गेली. तिने तिची समजूत घालत सांगितले की ताजमहलच फुटला ना, काळजी करू नको, तो पुन्हा आणता येईल. सास भी कभी बहू थी असं म्हणत तिने तिचा गतकाळ उपस्थितींना सांगितला. त्या म्हणाल्या, मी सून असताना जे भोगले ते माझ्या सुनेसोबत हो दे होऊ देणार नाही. नेहाच्या सासूने एवढे म्हटल्याने वातावरण बऱ्यापैकी थंड झाले. ताण सैलावला. नेहाची सासू पाहुण्यांसमोर नेहाचे गुण गात होती. नेहा देखील तिच्या कामात व्यस्त झाली आणि मनात विचार करू लागले, अशी सासू सगळ्यांना मिळाली तर? थोडक्यात काय, सून देखील मुलगी असते. चूक प्रत्येकाच्या हातून होते, त्यामुळे सुनेला मुलीसारखी वागणूक मिळायला पाहिजे नाही का?
कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारे कथा पाहायला आवडतील हे देखील सांगायला विसरू नका. आणि कथा जर आवडत असतील तर माझ्या मनातले बोल या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.